बरेचसे अंतर आपल्या साईड च्या काही लोकांची गाठ पडायची कोणाची बाळू मामा कोण बाळू मामा पच मुलगा कोण मायाप्पा बाळाप्पाचा कोण बाळाप्पा आरभावे नावाचा बाळाप्पा ऐका बाळाप्पा भावे हे मायाप्पाच्या वडिलांच नाव आहे मायाप्पा बाळाप्पा भावे हे बाळूमामांच्या वडिलांच नाव आहे आणि आर भावे हे hey, सद्गुरु संत बाळगमाच नाव आहे लक्षात ठेवा बरं का मग लोक तो मया ऐकलं ऐकलंय तो भविष्य सांगतो भविष्य सांगतो उत्काळ सांगतो सांगतो वर्तमान सांगतो सांगतो मग आमचं दर्शन होईल का होईल की दर्शन होईल की मेंढपाल ज्या टायमाला मेंढ घेऊन संध्याकाळच्या कायमाला तावेत होती त्या टायमाला काही लोक त्या मेंढपालांच्या माग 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 मामाकडं येत होती त्यात येत सुधाप्पा नावाचा एक रोस्त त्या मेंढपाला संघाला मामांनी बघितलं सिद्धाप्पा आला वाटत मामाने हात पाहिले अरे सिद्धाप्पाने इकडं तिकडं बघितलं त्याला वाटलं दुसरंच मामा फुला लाक मारते कारण का मामाने त्या सिताप्पाला बघितलं होतं सिद्धप्पा ने मामाला बघितलेलं नव्हतं त मामा म्हणाला सिद्धाप्पा इकडे तिकडे काय झालोया अरे तुला झाक ना मार रिया या टायमाला सिद्धाप्पा म्हणला माझी मामाची कधीच गाठ नाही तरी माझं नाव ह्यांना कसं माहिती बघा तुम्ही मामाच्या तळाकडे जी जी व्यक्ती येते त्या त्या व्यक्तीच रक्षण करायचं काम माझ्या सद्गुरु संत बाळू म्हणाल टाकला की सर्वस्व मामाची जबाबदारी सर्वस्व मामाची जबाबदारी दोन हजार अठरा पासून मी मामाच्या तळावर कीर्तन करतोय आज नाही लांब लांब जातो पण कधीच काही आम्हाला झाल्यान नाही एक बार तरी खात्या कपडे आलेलोच होत आम्हाला कपडे त्यांचा दोष नाही आमच्या गाडीत तेरा जण होती गाडीत सात सीटाची गाडी किती सात सीटाची आणि बसलो किती तेरा जण पिक्सल कशी आडविली पंधरा नंबरवर ना आम्ही कीर्तन करून घेतो तो पिक्सल कशी आडवली मालिक ही से घेतली काय ही म्हणजे घेतली मोपली त्याने गाडी तिरा बसला पावती दोन हजाराची मला आले तेवढं जात काय कराय तस जास्ती तो सांगतो सांगितलं कुठला कुठे म्हणलं कीर्तन कराय लगा कीर्तन करायला म्हणतात भंडारा लावून जाता बरं म्हणला हुक्का पाहिजे कीर्तनाला काय म्हणलं लगा कीर्तनाला म्हणतात भंडारा लावता हुक्का पाहिजे कीर्तनाला अहो म्हणलं बुक्या म्हणून तू आता भंडारा म्हणजे म्हणला अहो बाळमा माझ्या तळाव भेटतो असं म्हटलं तर बसलेले जर खाकी कपडे वर उठले जाऊ दे जावदी जाऊ दे ती म्हणलं का अरे ते मामाच्या तळावर गेली ती मला, मला येडाई कर तू मामा आपल्याला सरळ करता मला जाऊ दे असं म्हटलं म्हणून आमची गाडी अरे मामाचा शेकडे खाती कपडेवाले देखील <laughs> आयक्ता एवढी ताकद या ता, सद्गुरू संत बाळू मामाला त्याळ तू कुठं मला की बावन फाट्यावर <laughs> <laughs> इद्दला का <तुगा>। काय <laughs> सांगू मला कीर्तन कर कीर्तन कीर्तन सांगतो मी कीर्तन नाही कीर्तन कडून म्हणायचं जी सासूने गप्पा मारतो त्याला कीर्तन म्हणायचं मी सासूने गप्पा मारत नाही त्या टायमाला मामा म्हणलाय तुला थाक मारतोय सिद्ध म्हणला मला कधी बघितलं नाही तू मामा पुढे गेला मामाच्या मस्त झाला श्री माताच्या नाव अरे